नांदुरा शहरातील शाहीन कॉलनी येथे स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई, तब्बल एक्केचाळीस तलवारी केल्या जप्त. स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार नांदुरा शहरातील शाहीन कॉलनी येथील शेख वशीम शेख सलीम नामक इसम तलवारी विक्री करण्याच्या उद्देशाने जात असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे व जिल्हा अप्पर अधीक्षक श्रेणिक लोढा यांच्या मार्गदर्शनातील तीन पथक तयार करून कारवाई केली आहे. या कारवाईत तब्बल एक्केचाळीस तलवारी जप्त करण्यात आल्या आहेत. ही कारवाई वीस ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजताच्या सुमारास करण्यात आली आहे. याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी माहिती दिली आहे.
काय कारवाई करण्यात आली आहे, काय सांगा?
आज दिनांक वीस ऑगस्ट रोजी आम्हाला गोपनीय सूत्रांकडून माहिती मिळाली होती की असं एक एक इसम, संशयित इसम काही हत्यार, अवैध हत्यार बाळगत आहे, बाळगून त्याचा तो गावामध्ये येणार आहे. तर या अनुषंगाने आम्ही ही माहिती तात्काळ आमचे स्थानिक गुन्हे शाखाचे प्रभारी अंबुलकर व खामगाव विभागचे जे अपर पोलीस अधीक्षक आहेत श्रेणिक लोढा साहेब त्यांना ही माहिती दिली होती. त्यांनी या माहितीवरून त्यांचे दोन ते तीन पथक त्यांनी फॉर्म केले होते आणि सोबत दोन अधिकारी आणि चार अंमलदार घेऊन त्यांनी ही त्या संबंधित संशयित इसमाला, ज्याचे नाव शेख वसीम शेख वसीम शेख सलीम आहे, तो राहणारा नांदुरा येथील आहे, त्याला अवैध हत्यारासह त्याच्या मोटरसायकलवर त्याला ताब्यात घेतलेले आहे, पकडलेले आहे. या संदर्भाने आपल्या नांदुरा पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे व पुढील कायदेशीर कारवाई आम्ही करीत आहोत.
एकूण किती तलवारी होत्या त्याची अमाऊंट?
एकूण एक्केचाळीस तलवारी आपल्याला भेटलेल्या आहेत, अवैध तलवारी, आणि सोबत त्याची मोटरसायकल आणि मोबाईल असा एकूण मुद्देमाल एक लाख ब्याऐंशी हजाराचा मुद्देमाल आपण ताब्यात घेतलेला आहे. आजच्या या कारवाईच्या संदर्भात आम्ही पोलीस अधीक्षक बुलढाणा या नात्याने आम्ही या सं संपूर्ण पथकासाठी एक दहा हजाराचा रिवॉर्ड, कॅश रिवॉर्ड आम्ही जाहीर करीत आहोत. त्यांना त्यांचं प्रोत्साहन वाढवण्याकरता ही खूप चांगली कारवाई आमच्या पथकांनी केलेली आहे. अपर पोलीस अधीक्षक श्री श्रेणिक लोढा यांच्या नेतृत्वात ती कारवाई झालेली आहे व स्थानिक गुन्हे शाखाचे काही अधिकारी आहेत, अंमलदार आहेत, या सर्वांना पथकाला आम्ही दहा हजार रुपयाचा कॅश रिवॉर्ड आम्ही घोषित करीत आहोत. धन्यवाद.